या ठिकाणी जनतेच्या प्रश्नासाठी गेली पस्तीस वर्ष मी झगडतोय. ते झगडत असताना माझं मोहम्मदवाडी गाव असेल आणि बाजूच्या त्या सगळ्या गावांचा उल्लेख बारावाड्या म्हणून असा केला जातो. त्या गावांमध्ये पाण्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. म्हणजे महानगरपालिकेमध्ये जवळजवळ सत्त्याण्णव पासून सव्वीस सत्तावीस वर्षाची बोंब आहे. तिथं ज्या कारभाऱ्यांनी काम केलं त्या कारभाऱ्यांनी आतापर्यंत ते प्रश्न तसेच ठेवले. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष पाण्याचा प्रश्न तसाच आहे. रात्री दोन दोन वाजता महिलांना पाणी भरावं लागतंय. ड्रेनेज वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष बदललं जात नाही. म्हणजे ते प्रश्न तसेच पडून आहेत. आता आम्हाला त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायचं आहे. म्हणून साठी आम्ही पिण्याच्या पाण्याच्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीनं ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना आणून जे काम केलं ती योजना पूर्णत्वास न्यायची आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर करायच्या, ज्याच्यामध्ये Pune महानगरपालिकेचे पूर्वी असणारे जे नगरसेवक आहेत, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ज्यांनी नगरसेवक म्हणून पद भोगलं, त्यांनी त्या ठिकाणी ज्या अडचणी आल्या त्या खरं तर दूर करायला पाहिजे होत्या. तीन ठिकाणी ती येणारी चोवीस इंची लाईन अडवली गेली, ते त्यांना काम करता आलं नाही. ते काम आम्हाला करायचंय. त्याच्यानंतर दुसरा एक विषय आम्ही नवीन योजनेचा हातामध्ये घेतलाय, ज्याच्यामध्ये आम्ही लोकांच्या स्वाक्षऱ्या गोळा केल्यात. या ठिकाणी एकोणीसशे एकसष्ट साली जो पिण्याच्या पाण्याचा कॅनल हडपसर मधनं गेलाय तो पूर्वी आमच्या या बारावाड्याच्या भागातनं जाणार होता, परंतु राजकीय विरोधामुळे तो त्यावेळी इथनं जाऊ शकला नाही. परंतु चौसष्ट पासष्ट वर्षानंतर तो पुन्हा आमच्या भागातनं टनल रूपानं जातोय. मग तो टनल रूपानं जाणारा कॅनल आमच्या भागात असणारे बारा तेरा बंधारे, मग त्याच्यामध्ये आंबेगाव असेल, कात्रज असेल, कोंढवा असेल, वडाचीवाडी असेल, उंडरी असेल, पिसोळी असेल, होळकरवाडी असेल, हांडेवाडी असेल, वडकी असेल, या भागामधल्या तलावांमध्ये त्या टनल मधनं जाणारं पाणी त्याच्यामध्ये सोडायचंय आणि त्यांच्या खालच्या भागामध्ये जलशुद्धीकरण केंद्र करून Pune शहराच्या पूर्व भागाला म्हणजे एक्केचाळीस नंबरचा प्रभाग, खालचा सोळा नंबरचा प्रभाग, या प्रभागांना पाणी त्यातनं दिलं जाऊ शकतं. अशी महत्वाकांक्षी योजनेचं प्लॅनिंग आम्ही केलंय. त्याच्यावरती पंचवीस हजार लोकांच्या सह्या गोळा केल्यात आणि त्या सह्यांचं निवेदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिलंय. आणि येणारी महानगरपालिका जिंकल्यानंतर पहिलं काम आमचं त्या योजनेच्या मुळामध्ये जाऊन ती योजना पूर्ण करणं आणि या जनतेला पिण्याचं पाणी देणं हे आमचं सगळ्यात मोठं विजन असेल.